या बातमीचे प्रायोजक आहे Arman enterprises, Taj complex basement, Makka Masjid समोर, विजापूर पेठ, सोलापूर.
नितेश नारायण राणे आणि निलेश नारायण राणे हे दोन व्यक्तींना महाराष्ट्राला किंवा आमच्या धर्माला, हिंदू धर्माला लागलेली कीड. त्या मुस्लिम समाजाला टार्गेट करायचं, फलाना समाजाला टार्गेट करायचं. अरे तुला काय सुपारी बिपारी दिली आहे का? नितेश राणेला, निलेश राणेला पोलिसाच्या बाबतीत पण बोलतात. मध्ये पोलिसांच्या बायकांना काय करतील, पोलिसांच्या बायका जाऊन तिथं व्हिडिओ दाखवतील, हे करतील. अरे तुला कोणी अधिकार दिला? मग जातीय जातीमध्ये तेढ निर्माण करायचं काम फक्त फक्त नितेश राणे आणि निलेश राणे करत आहेत. वेळोवेळी येतं हिरवे साप म्हणतो मस्जिदमध्ये, तुझ्या बापाचं राज्य आहे का? ये बरं तू सोलापुरात, तुला सोलापुरात कसा प्रसाद असतो ते मी दाखवतो. आमचे हिंदूच लोक येऊन थांबतो तुला, तुला दाखवतो काय प्रसाद असतो. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधू. श्रीकृष्णांनी सांगितल्याप्रमाणे तू वाग, पहिल्यांदा तू स्वतः सुधार, नंतर लोकांना ज्ञान सांग.
भाऊ, नितेश राणे यांच्या एका स्टेटमेंटवरून महाराष्ट्रात दोन धर्मियांमध्ये तेढ निर्माण होण्याची शक्यता आहे. कसं बघता या स्टेटमेंटकडं?
नितेश नारायण राणे आणि निलेश नारायण राणे हे दोन व्यक्तींना महाराष्ट्राला किंवा आमच्या धर्माला, हिंदू धर्माला लागलेली कीड, जेणेकरून हिंदू धर्माचा ठेका घेतला नाही, आम्ही सुद्धा हिंदूच आहे, की हिंदू धर्माचा ठेका तुला दिलेला आहे किंवा तुला आम्ही हिंदू धर्माने कुठेतरी एक पत्र दिलेलं आहे की तू आमचा. अरे कुठलीही गोष्ट झाली तर आम्ही सोलापूर जिल्हा असू दे, महाराष्ट्र राज्यात गुण्या गोविंदाने आपलं एक गोष्ट लक्षात ठेवा, राहतोय आपण. सगळ्यात मोठा लोकशाही लोकतंत्र असलेला आपला भारत देश आहे. सेक्युलरिझम, आपण सर्व जाती धर्मांनी जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने इथं राहत असताना सोलापूर जिल्ह्यात येऊन कुठं हिरवे साप म्हणायचं, कुठं मस्जिदीत जाऊन घुसून, अरे बाबा तुला उद्या काही प्रॉब्लेम झाला किंवा उद्या कुठं जर काहीतरी जाळपोळ झाली किंवा उद्या एखाद्या कुठे तर ठिणगी पडली तर सामान्य नागरिक ह्याच्यामध्ये मरणार आहे. तुला पोलीस झेड सिक्युरिटी देतील, पण आम्हाला जर उद्या काय आणायचं म्हणलं, आमच्या कुटुंबाला सांभाळायचं म्हणजे मुश्किल आहे. कारण आम्ही इथं सगळे मुस्लिम धर्म असतील किंवा कुठे इतर जातीचे लोक असतील, हिंदू मुस्लिम गुण्या गोविंदाने राहत आहे आपण. ना हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है, इंसान बनेगा. तुझी तुझी जी म्हणजे इन्सानियत आहे ती कुठे तर मरून गेलेली आहे. काय तर सारखं बडबड करायचं की त्या मुस्लिम समाजाला टार्गेट करायचं, फलाना समाजाला टार्गेट करायचं. अरे तुला काय सुपारी बिपारी दिली आहे का? नितेश राणेला, निलेश राणेला पोलिसाच्या बाबतीत पण बोलतात. मध्ये पोलिसांच्या बायकांना काय करतील, पोलिसांच्या बायका जाऊन तिथं व्हिडिओ दाखवतील, हे करतील. अरे तुला कोणी अधिकार दिला?
स्त्री शक्ती ही महत्वाची आहे. जर स्त्री शक्ती जर या भारतात किंवा महाराष्ट्रात जर उठून बसली तर तुला रस्त्यावर फिरणं मुश्किल आहे. तुला सांभाळते कोण? या माणसाच्या मागचा धन, याला सांभाळणारा धनी कोण आहे? या गोष्टीची म्हणजे सगळी शहानिशा झाली पाहिजे. मला सांगा, मुख्यमंत्री मुख्यमंत्री असतील, अजितदादा असतील किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असतील, की देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही ब्राह्मण धर्माचे, मी पण एक ब्राह्मण आहे, काय मी आता तुम्ही म्हणताय जाती जातीय द्वेष करतात, तर मला सांगा की तुम्ही या गोष्टीची का अंमल करत नाही? या गोष्टीत का त्याला शिक्षा होत नाही? का त्याच्यावर गुन्हे दाखल होत नाहीत? वेळोवेळी येतं हिरवे साप म्हणतो मस्जिदमध्ये, तुझ्या बापाचं राज्य आहे का? तू आला की बोलला आणि तसं झालं. ये बरं तू सोलापुरात, तुला सोलापुरात कसा प्रसाद असतो ते मी दाखवतो. आमचे हिंदूच लोक येऊन थांबतो, तुला तुला दाखवतो काय प्रसाद असतो. का तू जातीय तेढ निर्माण करतोय? का तू विनाकारण महाराष्ट्र पेटवण्याचा प्रयत्न करतोय? सोलापूर जिल्ह्यातून कुणाची सुपारी घेतली का तू? या सगळ्या गोष्टीची शहानिशा झाली पाहिजे. कुठे सी I D, कुठे ई डी, कुठे एस I D, कुठे तुमचे काय म्हणतात त्याला आय बीवाले, हे सगळ्या गोष्टींनी विचार केला पाहिजे. जसं आम्ही एखादं आंदोलन करतो म्हणजे सी I D येतो, आय बी येतात, आय बीवाले येतात, एस I डीवाले येतात, एखादं प्रहारचं आंदोलन, मग त्याचे यावेळेस सी I D कुठे आहे, आय बी कुठे आहे, एस I D कुठे आहे? या पोलीस प्रशासनावर कुणाचा दबाव आहे की बाबा नितेश राणेवर का कारवाई होत नाही? तू कुठल्या हिंदू धर्माचा ठेका घेतला नाही, आम्ही सुद्धा हिंदू आहे, हिंदुत्व काय आम्हाला कळतंय, तू आम्हाला शिकवायची गरज नाही आहे. काय यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधू. श्रीकृष्णांनी सांगितल्याप्रमाणे तू वाग, पहिल्यांदा तू स्वतः सुधार, नंतर लोकांना ज्ञान सांग. तू ज्ञान सांगायच्या लायकीच्या आमच्या बसल्याच्या किंवा आमच्या बरोबर बसण्या उठण्याचा नाही. तू कुठं तर आमदारकी पैसे खर्च करून आमदार झालेला आहे. तू हिंदुत्व आम्हाला शिकू नका, आमच्यापासून हिंदुत्व आहे, आम्ही हिंदुत्ववादी आहात, आम्हाला माहिती आहे. पण गुण्या गोविंदाने जर महाराष्ट्र राज्यात किंवा भारत देशात जर हिंदू मुस्लिम नांदत असेल तर त्याला तू कुठं तर काळीमा फासायचा अधिकार तुला कोणी दिला नाही. देवेंद्र फडणवीस, जर खरंच आपण जर मागच्या वेळेस सुद्धा आपण मुख्यमंत्री असताना गृह खातं आपल्याकडे होतं, यावेळेस सुद्धा गृह खातं आपल्याकडे, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो या माणसावर कारवाई करा, नाहीतर बीजेपी सरकार जे काही असेल त्यावेळेस या माणसामुळं तुमच्या सरकारमध्ये फूट पडल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला याची भोग भोगल्याशिवाय या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.
सोलापूर शहरात विविध प्रकारचे अत्तर, perfume, massager, hair dry, important goggle, important watch, नवीन गॅझेट मिळण्याचे एकमेव ठिकाण अरमान एंटरप्राइजेस. आमचा पत्ता ताज कॉम्प्लेक्स बेसमेंट, मक्का मस्जिद समोर, Vijapur west, Solapur. Proprietor doctor Mohsin Bagwan. Contact double nine double two double five nine seven double one.